त्यावेळी इंग्रज सरकारने सांगितलं होतं मुंबईच्या विधान परिषदेमध्ये की सार्वजनिक मालमत्तेवर सगळ्यांचा अधिकार आहे. आणि त्यावेळी महाडच्या नगर परिषदेमध्ये हा ठराव मांडण्यात आला आणि त्या संदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तिथे बोलावलं आणि त्यासाठी आंदोलन झालं आणि त्या आंदोलनात जवळपास 3000च्या वर लोक उपस्थित होते या पाण्याच्या आंदोलनासाठी, अशी शासकीय दरबारी नोंद आहे. तिथून पुढे आज आपण जर आलो तरी दलितांसाठीचा पाण्याचा संघर्ष अजूनही संपलेला नाही. बघा, मधली भरतपूरमध्ये आहे. कोरोना काळात तिथल्या dalit वस्तीतल्या लोकांनी आरोचं पाणी प्यायले म्हणून त्यांना बेदम मारहाण करण्यात आली. तिसरं उदाहरण आहे की एक गाव, त्या गाव पश्चिम महाराष्ट्रातलं, त्या गावातल्या विहिरीला पाणी लागलं म्हणून त्या डोंगराच्या या बाजूला ज्यांची विहीर होती सवर्णांची, त्यांना म्हटलं यांचं पाणी कमी होईल आणि त्या वृत्तीतून त्यांनी त्या व्यक्तीला बेदम मारहाण केला आणि त्याच्यात त्याचा मृत्यू झाला.
Bhagidari Dastak, भारत की आवाज.
विषयाची चर्चा होणं इथे मला महत्वाचं वाटलं म्हणून मी हा इथे विषय घेतलेला आहे. पाणी प्रश्न हा गौतम बुद्धांच्या काळापासून 2500 वर्षांपर्यंत आपल्याला मागे कोलियामध्ये जो युद्ध झालं होतं त्यावेळी सिद्धार्थाला सांगितलं, एकतर तू लढ नाहीतर राज्य त्याग कर. त्याने पाणी हे सगळ्यांसाठी समान आहे हा विचार केला आणि राज्याचा त्याग केला. त्याच्यानंतरचा कालखंड आणखी पुढे आला तर महात्मा फुले यांनी दलितांसाठी स्वतःचा पाण्याचा हौद, जे विहीर होती ती खुली केली. 20 मार्च 1927ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाडचं जे चवदार तळं होतं ते चवदार तळ्याचं पाणी चाखलं, कारण त्याचं कारण होतं समता आणि सगळ्यांचं पाण्यावर सगळ्यांचा समान हक्क आहे. आजही मार्च महिना आहे. या मार्च महिन्यात ही जी घटना 1927ची होती, आज 2025 मार्च 2025 वर्ष मार्च महिन्यातलं आहे. आणि या दरम्यान म्हणजे तारा भवाळकरांनी त्यांच्या भाषणात सांगितलं की 100ला 2 वर्ष कमी असा हे 98 आपलं साहित्य संमेलन, तसं या घटनेला 98 वर्ष झालेली आहे, तरी सुद्धा पाण्याचा प्रश्न आजही तितकाच गंभीर आहे असं मला इथे यात म्हणायचं आहे. आणि त्यावेळी इंग्रज सरकारने सांगितलं होतं मुंबईच्या विधान परिषदेमध्ये की सार्वजनिक मालमत्तेवर सगळ्यांचा अधिकार आहे. आणि त्यावेळी महाडच्या नगर परिषदेमध्ये हा ठराव मांडण्यात आला आणि त्या संदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तिथे बोलावलं आणि त्यासाठी आंदोलन झालं आणि त्या आंदोलनात जवळपास 3000च्या वर लोक उपस्थित होते या पाण्याच्या आंदोलनासाठी, अशी शासकीय दरबारी नोंद आहे. तिथून पुढे आज आपण जर आलो तरी दलितांसाठीचा पाण्याचा संघर्ष अजूनही संपलेला नाही. बघा, उदाहरणं मी ते सांगते. काही वृत्तपत्रांमध्ये, मॅगझिन आणि प्रायमरी सेकंडरी डेटा या आणि समाजशास्त्रीय संशोधन पद्धतीच्या आधारे मी इथे संशोधन केलेलं आहे की ज्या मंदिराच्या परिसरात म्हणजे एक मुस्लिम मुलगा होता आसिफ नावाचा, त्या मंदिराच्या परिसरातलं पाणी पिण्यासाठी त्याला मज्जाव करण्यात आला. मंदिराच्या बाहेर लिहिलेलं होतं, यह मंदिर हिंदुओं का पवित्र स्थल है, यहाँ मुसलमानों को प्रवेश वर्जित है. हा प्रश्न इथे आपल्या प्रत्येकाच्या मनात उपस्थित झाला. दुसरी घटना राजस्थानमधली भरतपूरमध्ये आहे. कोरोना काळात तिथल्या dalit वस्तीतल्या लोकांनी आरोचं पाणी प्यायले म्हणून त्यांना बेदम मारहाण करण्यात आली. तिसरं उदाहरण आहे की एक गाव, त्या गाव पश्चिम महाराष्ट्रातलं, त्या गावातल्या विहिरीला पाणी लागलं म्हणून त्या डोंगराच्या या बाजूला ज्यांची विहीर होती सवर्णांची, त्यांना म्हटलं यांचं पाणी कमी होईल आणि त्या वृत्तीतून त्यांनी त्या व्यक्तीला बेदम मारहाण केला आणि त्याच्यात त्याचा मृत्यू झाला. पुढचं जे उदाहरण आहे एक की 10 वर्षाची राजश्री नावाची मुलगी होती बीडमधील पिंपळगाव इथली, की त्या dalit वस्तीपर्यंत पाणी येत नव्हतं म्हणून तिला पायपीट करत विहिरीपर्यंत दूर जावं लागायचं. त्या विहिरीचं पाणी तळाशी आलेलं होतं, तिला उतरून खाली जावं लागायचं आणि एकदा पाणी भरताना विहिरीतून पडून तिचा मेंदूला गंभीर दुखापत झाल्यामुळे तिचा मृत्यू झाला. अशी अनेक उदाहरणं आहेत. washim बापूराव ताजने यांचं वर्तमानपत्रामध्ये, न्यूज मीडियामध्ये खूप अशा बातम्या आल्या की ताजने यांनी 40 दिवसात विहीर खोदून दाखवली आणि त्यांच्या त्या कार्याचं कौतुक केलं. पण मीडियाने हे मात्र झाकून ठेवलं, लपवून ठेवलं की ताजने यांनी एकट्याने 40 दिवसात विहीर का खोदली? कारण त्याला कारण असं होतं, त्यांच्या पत्नीने पाणी भरायला तिथे गेल्यानंतर पत्नीला अपमानित करून पाणी न देता परत पाठवलं आणि तो अपमान सहन न झाल्यामुळे त्यांनी ती विहीर 40 दिवसात खोदली होती. परंतु हे लपवून ठेवण्यात आलेलं होतं. म्हणजे दलितांना पाण्यापर्यंत पोहोचता येत नाही आणि पाण्याला दलितांपर्यंत पोहोचता येत नाहीये. एक सर्वे आहे की National Campaign on Dalit Human Rights NCDHR रिपोर्टनुसार बघा, देशातील 20% दलितांना स्वच्छ पाणी प्यायचं मिळत नाही. 48.4% दलितांना गावात पाण्याचा स्रोत नाकारला जातो, तर केवळ 10% लोकांना dalit घरांच्या स्वच्छतागृहांमध्ये त्या पाण्याचा वापर करता येतो. गावात बहुतांश dalit लोक सार्वजनिक पाण्याच्या ठिकाणी तिथे पाणी भरण्यासाठी जाऊ शकत नाही. dalit महिला त्यांना पाण्यासाठी वेगळी रांग लावावी लागते, सगळ्यात शेवटी त्यांना तिथे थांबावं लागतं. अशा ज्या अनेक घटना मी इथे घेतलेल्या आहेत. मी डायरेक्ट आता कन्क्लुजन पर्यंत येते वेळेच्या अभावी. आणि पहिला निष्कर्षाचा मुद्दा आहे की सघनता देणाऱ्या पाणी या नैसर्गिक संसाधनावर अधिकार कोणाचा आहे हे कोण ठरवतं? अनेक ठिकाणी सध्याच्या सामाजिक परिस्थितीमध्ये आपसूकपणे ज्यांच्याकडे सत्ता आहे, वर्चस्व आहे, तेच पाण्यावरचा हक्क सुद्धा ठरवतात. पाणी दलितांपर्यंत पोहोचत नाही, dalit पाण्यापर्यंत पोहोचू शकत नाही. तिसरा निष्कर्ष असा आहे, पाणी प्रश्न आदिम काळापासून आजही दलितांना सतावतो आहे. या वर्णवर्चस्ववादात सगळ्यात तळाशी आहे ती स्त्री आणि तिचे पाण्याशी जे जवळचे नाते आहे आणि त्यामुळे सगळ्यात जास्त संघर्षाला पाण्याच्या संदर्भात सामोरे जावं लागतं आहे ते dalit स्त्रीला. आणि सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा निष्कर्ष, पाण्याच्या संदर्भात वैज्ञानिक संशोधनाबरोबरच सामाजिक संशोधन होणं सुद्धा गरजेचं आहे. धन्यवाद.